मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत श्री शिवलीला अमृत अध्याय अकरावा. हा अध्याय जर आपण दिवसातून तीन वेळा ऐकला या कोणी जास्त आजारी असेल या मनाच्या इच्छा पूर्ण नाही होत आहे त्या व्यक्तीने दिवसातून तीन वेळा या अध्यायाचे पारायण करायचे. तर मित्रांनो, तुमच्या कमेंट्स येतील की ताई पारायण म्हणजे काय? तर मित्रांनो, पारायण म्हणजे एका दिवसात तीन वेळा वाचणे म्हणजे पारायण, याचा अर्थ असा आहे. तर जो कोणी व्यक्ती जास्त आजारी असेल सात दिवसातच त्याला फरक पडेल. तर कसे करावे त्याचे पारायण? एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, दोन अगरबत्त्या, एक पाण्याची बाटली. त्या दोन अगरबत्तीतली राख रक्षा थोडीशी त्या पाण्याच्या बाटलीत टाकायची आणि आजारी व्यक्तीला प्यायला द्यायचे. असे सतत सात दिवस तुम्हाला हा अध्याय दिवसातून तीन वेळा पारायण करायचे, म्हणजे श्रवण करायचं आहे हा अध्याय मोबाईल लावून आणि बाटलीत ठेवून द्यायचे आणि त्या व्यक्तीला प्यायला द्यायचे. म्हणजे तुमचे सात दिवसातच तुमच्या इच्छा पण पूर्ण होतील आणि जो व्यक्ती जास्त आजारी आहे तो सुद्धा बरा होईल. शंभर टक्के गॅरंटी, एवढा माझा अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. शंभर टक्के म्हणजे पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने तुम्ही तीन वेळा हा अध्याय ऐका आणि त्याला पाणी द्या. ज्याचे बी पी वाढले, ज्याचे शुगर आहे, डायबिटीज आहे, कुठल्याही इलाजवर, कॅन्सरसारखे इलाजसुद्धा, मोठमोठे जे रोग आहे, मोठमोठे आजारपण आहे, त्याच्यावर सुद्धा रामबाण इलाज आहे. या अध्यायाचा श्रवण करून मोबाईल लावून पाण्याची बाटली जवळ ठेवा आणि ते पाणी त्या व्यक्तीला प्यायला द्या. तर खरोखरच पूर्ण श्रद्धा आणि विश्वास आहे माझा की ती व्यक्ती खरोखरच बरी होईल. कारण की खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत, जो दारू पितो, शुगर करतो, ड्रिंक काय ड्रग्स वगैरे काय काय करतात, असे कमेंट्स आलेल्या होत्या मला विदेशाहून सुद्धा, गावाहून, दुबईहून, तर ते सुद्धा सुधारले. तर खरोखरच या अध्याय इतका चमत्कारिक अध्याय आहे. तर आता आपण या अध्यायाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा अध्याय ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर मित्रांनो, माझं हे चॅनल पाच जुलैपर्यंत डिमॉनिटाईज झालेलं आहे, पण माझ्या कथा तुम्हाला आवडतात म्हणून मी तुमच्यापर्यंत हा अध्याय पोहोचत आहे. फक्त माझं एवढंच आहे की मला एवढी हेल्प करा की तुम्ही माझा हा अध्याय ऐकत आहे तर कमेंट्स, सबस्क्राईब नक्की करा, शेअर नक्की करा. आणि हा मित्रांनो, Shalini Bhakti Sagar कथा चॅनल, तिकडे कथा तिकडे पण चालू आहेत, पण मी इकडच्या माझी इच्छा झाली नाही. माझे पंच्याहत्तर हजार सबस्क्रायबर आहेत या चॅनलवर, म्हणून मला असं वाटत नाही आहे की हे चॅनल मी बंद करावं. तुम्हाला कथा आवडतात, तुमचा आशीर्वाद माझ्यावर राहील, माझ्या मुलाबाळांची प्रगती होईल. तुम्ही फक्त कथा ऐका आणि शेअर कमेंट्स नक्की करा. तुमचे कमेंट्स वाचूनच मला आत्मविश्वास वाढवेल आणि तुमचे कमेंट्स म्हणजे मला आशीर्वाद राहील, हेच माझं म्हणणं आहे. तर कमेंट्स नक्की करा. तर आता आपण कथेला सुरुवात करूया.
श्री गणेशाय नमो नमः. अकरावा अध्याय. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदाशिवलीला अमृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादिका प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिते त्याच्या पुण्यास नाही मिती. त्रिजगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वदती शक्रादी सुरगण तो शंकराचे. त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिके माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणूनी, त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असे द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बस बत्तीस मस्तिकाभोवती चोवीस, सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वाधी असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्मुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परमपावन. येथास ऐका याविषयी एक. काश्मीर देशाच्या नृप वाचन. नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान, परमचतुर पंडित प्रजादायत भूसर. धन्य म्हणती तोची राजेश्वर, लालन घे न्याय करी साचार. अमात्य थोर तोची पै सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदते ऐसी लाधिजी कामिनी. सुत सभाग विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावत्ते गुरुभक्त उदार. वक्ता समशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृत लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदारपूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृत प्राप्त होय. असा तो भद्रसेन आणि प्रधान. बहुत करिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन. शिवभक्त उपजातीचे राजपुत्र नाम सुधर्म. प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निसीम. सावधान शिवध्यानी बाळे होऊनी सदा प्रेमळ. अनुराग चित्त वैराग्यशीळ लौकिक संगे ध्रुव अमंगळ. त्याची सगती नावडे त्या पंचवर्षी दोघे कुमार. लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर. नाना प्रकारे लेववेती तव ते बाळ दोघे जण. सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण. भस्मचर्चिते सर्वांगी आवडे सर्वदा एकांत. श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी सत्ते. पाहणे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती राव प्रधान. यासी का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण. सदा स्मरण शिवाचे विभूती पुसून रुद्राक्ष काढिते. मागुती वस्त्रे भूषण लेवविती ते सवेच ब्राह्मणासी अर्पित. घेती मागुती शिवदीक्षा शिक्षा करीत बहुत परी. ते न सांडती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषीचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनती त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता. जो वशिष्ठांचा नातू तत्वता राक्षस सत्रे जेणे केले.
जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर. ते पृथु कैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जन्मेजय सर्पसत्र केले ते आस्तिके मदीचे राविले. पराशराशी पुलस्तीनी प्रार्थले मग वाचिले रावणादी. विरंचीस दटावुनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्र तैवी. पृथु कैवारे पराशरे वादा जर्जर पै केले. ते सांगावी सकुळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिला आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक्र योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार. घरा आली जाणुनी राव प्रधाने सामोरी धावती. साष्टांग नमून करुसी आणती षोडशोपचारे पूजती भावचित्ती विशेष. समस्तावर समस्ता वस्त्रे भूषण देऊन राव विनवी कर जोडून म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्म धारण करती. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणाशी. इंद्रिय भोगावरी नाही भार न आवडे राजविलास. अनुमात्र गजवाजिनी समग्र आराडावे आवडेना. पुढे कैसे राज्य करीती हे आम्हाशी गूढ पडिले चिंतित. मग ते दोघे कुमार आणुनी गुरु प्रतीती दाखविले भद्रसेन. गुरुनी पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयाशी नाही कोठे शोधिता. यावर बोलले शक्तिसुत म्हणे का झाले शिवभक्त याची पूर्वकथा ऐका तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापठ महापठ्ठन नंदी ग्राम तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तिचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझे निसीम स्वरूप. ललिता कृपी पाहून गंधर्व तन्मय होऊन नृत्य करी. जैसे उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्न मर्यक्त राजस. चंद्र चंद्ररश्मस चंद्ररश्मसम प्रकाश शय्या जिची अनुभव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिष खिलारे बहुत वाजी गज घरी पौस. दास दासी अपार घरी माता सभाग्य सोदार. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थी होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलवती मान. तिचा भोग काम इच्छुन भूप सभाग्य येती घरा. वेश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. ज्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परम शिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्री करी नेमसे. अन्नछत्र सदा चालवीत असे. नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत. अभिषेक करी शिवासी याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत. कोटिलिंग करून श्रावणमासी त्याची पूजा करी. ऐका भद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून नाचून शिकवले कौतुक. आपुले जे का नृत्यगार जेथे शिवलिंग स्थापिले सुंदर.
कुकुट मर्कट त्यासमोर तेची बांधती प्रीतीने करी शिवलीलामृत पुराण श्रवण तेही ऐकूत दोघे जण. सर्वांची महानंदा करी गायन नित्य करी शिवापुढे महानंदा त्याशी सोडून नित्य करी कौतुक करी त्याच्या गळा कपाळी जाण. विभूची चर्चे स्वहस्त एवं तिच्या संगतीवरून त्यास घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून अबला तन्मय झाली तेवदा. पूजा करून स्वहस्तकी त्यासी बैसवले रत्नमंचिकी तो पृथुमोलाचे हस्तकी कंकण त्याचे देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गाची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्म्याने निर्मिली जाण. मानवी कृतत्व हे नव्हे सौदागर ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदगण नेम करी तयाशी पृथ्वीचे मोल हे कंकण. मीही बत्तीस लक्षणी पद्मिन तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाली मी. तयाशी ते मांडिले सवेची त्याने दिवलिंग काढिले सूर्य प्रभवून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग दाखवून त्यावेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाचे प्रभीवरून कोटी कंकणे ओवाळून टाकावे. सौदागर म्हणे महानंदा लागून लिंग ठेवावे जतन करून. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण आहे भंगले गेले दग्ध होऊन तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करीन महाकठीण व्रत माझे एरीने औषीन म्हणून ठेविले नित्यगारी ठेवून. मग दोघे करी शयन करती शयन रत्नखचित मंचिके तिचे कैसे हाये सत्व धैर्य पाये सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञे करून नित्य शाळेस लागला अग्न जन जावो लागले चौकडून. एकची हाक झाली तीच सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकर येरी उठली घाबरी. तव अग्नी वाते चेतला तैशा माझी उडी घालून कंठ पाश त्याचे काढून कुकुट मर्कट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नित्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्त कर यावरी. पुसे सौदागर महानंदे प्रती तेदवा माझे दिवलिंग हाये की जतन. महानंदा घाबरे ऐकून वक्षस्थळ घेत बुडवून मने दिवलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आणि दुसरा दिन आज मी आपुला देता प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपते जाती ज्वाळा सौदागर सिद्ध झाला. समीप आला कुंडांच्या अतिलाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग उडी घातली संवेग ओम नम शिवाय म्हणून. ऐसा देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लुटवली सर्व संपदा कोश समवेत सर्वही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदे स्नान करून भस्म अंग चर्चिले रुद्राक्ष सर्व अंगला लेवून हृदयी चिंतले शिवध्यान हर हर साम सदाशिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्य भीम निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळी मोळी दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते माथा जटाचा भार तृतीय नेत्री वैश्वनार शिरी झुळझुळ वाहे नीर भयंकर महाजोगी चंद्रकडा तयाच्या शिरी निळकंठ खटमांगधारी भस्म चर्चिले शरीरावरी गजचर्म पांघुरला नेसलाले व्याघांब्र गळ गळा मनुष्य मुंडांचे हार सर्वांग वेष्टित फणीवर दशभुजा मिरवती वरच्यावरी कंतुक झेलती तेवी दहा भुजा पसरुनी अकस्मात महानंदेसी झेलून धरत हृदय कमली परमात्मा म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी तयाळा माता बंधू समेवत महानंदा. विमानात बैसून दिव्य रूप पावून त्वरित नगर समवेत चालली पावली सकाळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी वैद्य भेदबुद्धी कैचे तेथे नाही काम क्रोध दुःख द्वंद मद मत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृताहून कोटी गुणे जिथे सुरतची वने अपार सुरभीचा बहुत किल्लारे चिंतामणीचे धवलागारे भक्त कारणे निर्मिले जेथे ओसरता बोलती शिवदास तेथे प्राप्य होय तयास शिवपद सर्वदा शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली हे कथा परमसुरस. पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमार दोघी निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण करीते भाळी विभूती चर्चन करीते त्याची पूर्व पुण्याईमुळे सुधर्म आणि तारक जन्मला आले हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणे डोळस शिवभजनी लावती बहुतास उद्धरितिले तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुशी घाली लोटांगण म्हणे इतक्याहून आम्ही धन्य झालो सुपुत्र आमच्या जन्मनी उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य किती प्रमाण हाये सांगा यथार्थ गुरुवर्या आमच्या मुलांचे आयुष्य किती हाये. बहुत करीस नवस एवढे पुत्र आम्हास परमप्रिय राजस प्राणाहून आवडे आमचे पुत्र बहु जादा. तुमचे आगमन करून स्वामी मज समाधान लागे तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वा. ऋषी म्हणे मी सत्य बोलीन देखीन परी तुम्हासे ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळागी दुःख निर्वी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपणा तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ती गोष्ट. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावया अनुमान तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्ष पूर्ण झाली असता जानपा आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावेल. या समयी रावा ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडेल. आमयता सई त्या स्थानी दुःख गाणीत गेले आहोळी अंतपुरी सकळ कामिने आकांत करीत आक्रोशे करुनिया हाकार वक्षस्थळ पिटिनीपूर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे नृपश्रेष्ठा न सोडी धीर ऐक ऐक सांगतो विचार. जय पंचभूते नव्हती ज्या वेळेस पंचभूते नव्हती त्यावेळेस शशीमित्र नव्हते नव्हता माया विकार केवळ ब्रह्मा आणि चार तेथे झाले स्फुरण जागृण अहम ब्रह्म म्हणून या ते ध्वनी माया सत्व तेथून जाहले महतत्व. मग त्रिविध अहंकार शिवे इच्छे करुणिया सत्वाशे निर्मिला पीतवसन रज्जांशे सृष्टी करता द्रुमिन तमाशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थिती करावया विदासी म्हणे सृष्टी रची पूर्ण. एरी म्हणे मज नाही ज्ञान मग शिवे तया लागून चारी उपदिशिले चहू वेदांचे सार पूर्ण. तो रुद्र हात्याय हा परम पावन त्याहून विशेष गुह ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही साधन. हा रुद्र अध्याय म्हणजे साक्षात शिवस्वरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले हा अध्याय रुद्र अध्याय म्हणजे साक्षात शिव हर साम सदा शिव आहे. जो रुद्र अध्याय ऐकती पडती त्याच्या दर्शन करून जीव उद्धारती. मग कमलोदय एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र अध्याय. मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय हा जणू. ऋषी सप्तऋषींपासून भूतलावर हा अध्याय आला जन. थोर जप ज्ञान त्याचे अनन्य नसीचे. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याच्या दर्शनाने तीर्थ पावन होती. स्वर्गाचे देवसुद्धा त्या व्यक्तीचे दर्शन घ्यायला इच्छित होती. जप तप शिवार्चन याहून थोर नाही हा अध्याय. रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार. ओळस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडून यमकिंकर रते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसून अभक्त्या कृत्या निर्मली दारुण. तिने कृतुकर्वादी भेदी लक्षण तिच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढवला विशेष वाटे करुवा शिवद्वेष. तेने म्हणे जाऊन यमपुरीस महानरकात पडेल सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुष्य होती. नाना रीती जाचणी करती. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गोन ऐसे म्हणती. जो म्हणे शिव लहान विष्णू लहान विष्णू मोठा विष्णू थोर म्हणे त्या लागून आणून नरकी घालावे. रुद्र अध्याय ज्यांना नाही आवडे कुंभी पाकात घालावे. रुद्र अनुष्ठान करा करेल जो त्याचे आयुष्य वाढवावे वृद्ध होई निर्धारे. या करता भद्रसेन अवधारी अयुत रुद्र आवर्तने करी. शिवावरी अभिषेक धरी मृत्यू दूर होई त्याचा. जो हा अध्याय ऐकी त्याचा मृत्यू दूर होई साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदय अभिमंत्रित करून अभिषेचना पुत्रा करी. नित्य दहा सहस्रे आवर्तने पूर्ण शोनी पाळा करी सप्तदिनी राई धरिले दृढ चरण सतत होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू शोक भो काळ मृत्यू भय शोक गुरु ऋषी त्या पासानी तरी त्वा आश्चर्यावा कराव पूर्ण. तुझ सवा जे आहेत ब्राह्मण आणिक सांगती ते बोलून आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलूनी ज्याची रुद्र अनुष्ठान करीती भक्तिपूर्ण न्यास नुक्त पडून गुरुपासून जे आले परधारा आणि परधन ज्याची वमन हुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालन देती मित्र रथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षण युक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रित स्थापिले स्वर्च स्वर्धुनीच सलील भरले पूर्ण त्यात आम्र पल्लव घालून रुद्रघोष सुरू झाला. अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्र संख्या झाले दिवस. सातव्या दिवशी मध्यान्ह आला चंडाशी मृत्यू समय येता धरणीसी बाळ मूर्छित पडला. एक मूर्त निष्ठित चलन वलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ. गुरु देत नाभिकार रुद्रोदक शिंपडला सावध केला राजनंदन. त्याशी पुसती वर्तमान वर्तिले त्याची सांगावे की काय घडले तुझ्यापाशी. एक काळ पुरुष आला भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खंदिरासारखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले. तत्वा पंचवदन दशभुजन त्यांची सामयता कमळ भवाडी दुसी नसे. ते जैसे जैसे गभस्ती दिगंतम सहारती भस्म अंगी व्याघ्र दिसती दश हस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन त्या काळ पुरुषाशी धरून करण तांडत केले. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उतर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडाबडा लोटले. शिवनाम गरजत तयावेळी देवसुमने वर्षिते. अनेक वाद्यांचे गजर वाजले. डंक गजर अवघ्या थोर मुखद्वाची महासुवर मृदुंग वादे गरजती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला अमृत गाती अपार. शृंग भुंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्राना धडकती भेदी नाद न माये नवोधरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे. षडशन्न शोभवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमूलिक वस्त्र अद्भुत आणूनी अर्पी ब्राह्मणासी दक्षिणेले भांडारे मुक्त केली राजेंद्र म्हणे आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त. पुरे पुरे येची ऐकली मात धनभार झाला बहुत. म्हणून साडती ठाई ठाई ब्राह्मण देती मंत्राक्षता. विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसी अति आनंद होत असता हे अद्भुत वर्तिले हे अद्भुत वर्तिले. वसंत येत सुगंधवनी काशी क्षेत्रावरी सुधनिके श्रतावली मृडंगन रमणलिंग अर्चिचेचे की निध सापडे चिंतामणी श्रुतिता शिरबत्ती ये धावुनी तैसा कमलोनंदन ते क्षणी. नारद मुनी पातला वाल्मिक सत्यवती वंदन औतानापादी कदा दुक्त दयरतन हे शिष्य ज्याचे त्रिभुवन जाण वंद्य जे का सर्वाते. जो सतुष्ट पाष्टी कळा प्र प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करत करतळामळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा. हे कमळ भवांड मोडून नि पुनः सृष्टी करणार मागेतून अन्याय विलकता नयन दंडे दाटील शकादत्ता तो नारद देखुनी तोची झनी कुंडातून मूर्तिमत निघे अग्नी दक्षिणाग्नी ग्राह पत्य अवहन उभे ठाकले देखता. पराशर सकळ ब्राह्मण प्रधान सहित भद्रसेन धावुनी धरती चरण ब्रह्मानंदे उंच बळले दिव्य गंध दिव्य सुमुनी षोडोपचारे पूजला नारद मुनी राव उभा ठाके करी जोडुनी म्हणे स्वामी अतिद्रियष्टता त्रिभुवन गमन सर्व तुझे काही देखिले सांग. अपूर्व नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले चौघे देखिले दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बाधून तुझ्या पुत्राचे मरण चुकिले रुद्रानुष्ठान करून धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थे ते वेळा शिव वीर वीरभद्र मुख्य पाठविला मज देखनी देखता मृत्यूशी पुषे शिवसुत ऐका ते तू कोणाच्या आज्ञेवरून आणती होतसी भद्रसेन नंदन? त्याची दहा सहस्र वर्ष आयुष्य असे. तो सार्वभौम राय सार्वभौम राजा होई असे सांगित असे. हा तो सार्वभौम राजा होईल तत्वा रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघन तत्वता कैसा अनित होत असे. मग चित्रगुप्ता पुसून सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादशी वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर होते. दहा वर्षा वर्षानंतर मृत्युचिन्ह गंडांतर होते. ते महत्त्वपूर्ण निरुसन सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वरापेदे कष्टी बहु. मग उभा टाकुनी कृतांत कर जोडून स्तवन करीत अपराध हिम नगज माता अपराध न कळत घडला हा. ऐसे नारद सांगता त्या क्षणी राये पायावरी घातली लोळी. अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्सव करीत असे. शतरुद्र करिता निषेध शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता ऐकता निर्दोष होई तो शिवपुरुष. तो शिवरूप याच्या देही तो येथाची झाला मुक्त. त्याच्या तीर्थ तरिती बहुत असा यावरून बहुसुत अंतर्धान पावला आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्य धन देऊन तोषविला. गुरु संपूर्ण ऋषी सहित झाला जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती वाचती श्रवण करती त्याची होय आयुष्य दीर्घ, त्याच्या आयुष्य होय दीर्घ, संतती बहु होई, त्याची कधी धनाची कमी न होई, त्याचे काळ न बाधे अंत, त्याचे आयुष्य वाढे वदती नेती शिवापदापाशी. दश दशशत कपिला दान दशशत हजार कपिला गायी दान केल्याचे पुण्य लाभती. ऐकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्षण भक्षण सुरापान ब्रह्महत्यासारखे पाप होतीशी दूर. एक महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय. अध्याय त्रिकाळ जर वाचता त्याचे मृत्युगंड दूर जाती, त्याचा मृत्यूकाल नाही येती, त्याचे आयुष्य वाढती, गंडांतरे दूर होती, मोठी मोठी संकटे दूर होती, जो आजारी आहे तो आजारपणा दूर होती. यावरी कलयुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकास अनुष्ठान याची निर्धारी. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्राशी राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला त्या काळी. मग प्रधान समवेग राव जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्रायना करिता महारुद्र तोषला. विमानात बैसुनी त्वरित राव प्रधान लेले विधी लोकी वैकुंठाशी वास बहुत स्वच्छ करून राहिले. शेवटी शिवपदाशी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जणू स्वरूप एकादश रुद्र हाय. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र एक एक रुद्र शतस्थमन हा की कल्पद्रुम समान इच्छिलेले फळ प्राप्त होई मृत्युंजय रुद्र अनुष्ठान. आणि हा अध्याय श्रवण करिता त्याशी न बाधे ग्रह पीडा विघ्न न येती, पिशाच बाधा दूर होती, साडेसाती दूर होती, न बाधे सर्वताई. येथे जो मागेल त्याचा आत्मविश्वास वाढवी, त्याच्या मनातल्या इच्छा पूर्ण होई, तो होईल अल्पायुषी. जो न माने या अध्यायास तो होईल अल्पायुषी. हे निंदी चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावे. त्याशी प्रभुसनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी, त्याच्या संभाषण त्याच्याशी भाषण न करीती. ज्याला हा अध्याय नाही आवडती त्याच्याशी संभाषण नाही करती, महापातक लागतशी.
जो आपल्या गृहासी न आणावे आपल्या त्याच्या सदनासी जावे तया जावे जीवे भावे जेवे सुशील हिंसगृह. जो प्रत्यक्ष भक्षा विष जे मूर्ख बैसती त्याच्या पंक्तीस त्याशी मृत्यू आला या गोष्टीचा संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पाहावे शिवलीलामृत हे न घडे त्वरित. हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयाशी नित्य रुद्र केल्याचे पुण्य मिळती. त्याच्या घरी अनुदान महालक्ष्मी नांदती ब्रह्मानंदा प्रकटेल. अर्पणा हृदयाबीज मिलंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगत दानंद मूळ कंद अभंग न बिटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिजोत संजन अखंड एकोद्देशय एकादशोध्याय हा गोड अध्याय इथं एकोदशाध्याय समाप्तम. श्री साम सदाशिवाय पर्णम नमस्तुम. तर मित्रांनो, इथे हा अकरावा अध्याय समाप्त झाला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा अध्याय ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. आणि मित्रांनो, Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलला सबस्क्राईब करा. तिकडे पण कथा छान छान चालू आहेत. ते चॅनल माझं मॉनिटाईज आहे, तर प्लीज त्या चॅनलच्या कथा ऐका. जय श्री महाकाल.